आफू देखाला हाल Aadivasi Express News Channel.
Preview, preview.
जय आदिवासी. Aadivasi Express News Channel आपली आपली बातांमध्ये तुमचं स्वागत. आज लोहारा ग्रामपंचायत मध्ये आपली लोहारा ग्रुप ग्रामपंचायत, तालुका रावेर या गावाचे ग्रामसेवक माननीय राजेंद्र साहेब खा तडवी यांताल महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट ग्रामसेवक पुरस्कार उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाववडी भेटला ह. तर ह्या लोहारा गावचे जे ग्रामसेवक होती, एक सेवा म्हणीकडनं जो उत्कृष्ट कार्य करतो, तर शासनामार्फत त्या व्यक्तीचा सन्मान कर करवात येतो. तर आपली गावातलं जे आज ग्रामसेवक होती, ह्यांना सतरा वर्षांची त्यांची सर्व्हिस होली. तर सुरुवात त्यांना तामसवाडी ह्या गावापासून सर्व्हिसला सुरुवात करली होती. त्यानंतर सिंदखेडा तसंच पेसा अंतर्गत गावाच्या हाती कुसुंबा होला, आभोळा, सहस्रलिंग, लोहारा ह्या गावामध्ये एक आदिवासी क्षेत्रामध्ये आदिवासी लोकांची सेवा म्हणीकडनं त्यांना जे कार्य केलं आहे, त्या कार्याची दखल लिखन शासनानं त्यांचा सन्मान केला आहे. असं उत्कृष्ट ग्रामसेवक म्हणीकडनं त्यांच्या जी आज ह्या लोहारा गावचे जे सरपंच होती, आजी माजी सरपंच होती, गावातलं पदाधिकारी, गावातलं वरिष्ठ मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य यांना आपली ग्रामसेवकचा सन्मान केला आहे. तर त्याविषयी आपलं माजी सरपंच आपली सरपंचातर्फे आपली ग्रामसेवकची बद्दल दोन बाता सांगसेल.
या टायमाला आम्हाला एक माहिती पडला की बुवा आदर्श ग्रामसेवकांचे जे तीन नावा घोषित होली ती, तर जिल्हा स्तरामंजारून तीन लोकांच्या नावा ज्या घोषित होल्या, त्या म्हणजे आमचे ग्रामसेवक राजू आप्पा यांच्या नाव आमनं वाच ज्या टायमाला वाचला तर आम्हाला तर खूप अभिमान वाटला. कारण हा विषय एक छोटा विषय नाही आहे, एक समाजाला प्रेरणा देणारा विषय, समाजाला नवीन ऊर्जा देणारा विषय. कारण जिल्हा स्तरामध्ये जर आपण विचार केला तर कमीत कमी अडीच हजार ग्रामसेवक या जिल्ह्यावर काम करत होते. तर त्या अडीच हजार ग्रामसेवकांमध्ये उत्कृष्ट तीन आदर्श लोकांचा सन्मान जाहीर होला त्या म्हणजे आप्पांच्या नाव होता. म्हणून आमची गावाची मार्फत आम्हाला तो एक खुशीचा आणि विशेष म्हणजे आम्ही आज या ग्रामपंचायत म्हणजे कार्यरत आहात आणि आमची समोर आम आपण त्याला आपली ग्राम ग्रामपंचायतान मान भेटायला हवं आपली राजू आप्पांमार्फत यावर कार्यावर. तर ही कुठेतरी एक समाजानं यापासून काही काहीतरी शिकवायचा आहे आणि याला एक आदर्श मालिकन चालवायचा आहे. कारण आदर्श पुरस्कार हा म्हणजे त्यांची गुणांवर भेटला जातो. त्यांची जे सुरुवातीपासून काम केला होईल, त्यांच्या मनमिळाऊपणा, तो त्यांचा जो स्वभाव, लोकांचे काम करिलेवाचा जी त्यांची तत्परता हे त्यांची कामामध्ये नेहमी आम्ही देखायला आहात. आणि आज लोहाराच नाही तर याच्या त्यांच्या एक स्वतःचा जे गाव जडलं ते रहिवासी ती सहस्रलिंग या ठिकाणचा बी चार्ज त्यांच्याकडंच, लोहारा एक अतिरिक्त चार्ज, तरी पण आम्हाला त्या बाबतीचा श्रेय भेटायला आणि त्यांची मार्फत भेटायला म्हणून आम्ही गावाची मार्फत त्यांचा सत्कार धरला आणि अव्वल प्रतिष्ठित लोकांनी या ठिकाणी उपस्थिती दिली आहे. मणिकन आम्हाला कुठेतरी एक अभिमान ह आणि त्यांचा आदर्श हा नेहमी कायम राहावा, कारण स्वभावच तसा आहे. कारण आम्ही देखला या सव्वा वर्षामध्ये त्यांच्या काम करवाची जी पद्धत ते लोकांचे पहिलं ऐके लेवाची, आपल्या समाजाचे लोक ती त्यांचा कसा समजायकन सांगणार ते पद्धत पुरी त्यांना म्हणजे ह आणि त्या कसे पद्धत हँडल करणार ते सब कला त्यांची अंगी आहे. म्हणिकन आज त्यांचा सत्कार हा म्हणजे जिल्हा स्तरावर होला तर हा काही छोटा विषय नाही आहे. तर ही ध्यानात धरिकन आपलं बाकीचा त्यांच्या घेऊन प्रेरणा ल्या, नवीन पोरांनी त्यांची घेऊन काहीतरी शिकवासारखा, आम्हाला बी त्यांची घेऊन घरा काहीतरी शिकवायला भेटला आहे. इथला बोलिकन माझा दोन शब्द सांगतो.
एक आदिवासी ग्रामसेवकताल आदर्श ग्रामसेवक पुरस्कार भेटणं हा एक आदिवासींसाठी अभिमानाची बात आहे. तर आपण या आपली अप्पान जेवण जो पुरस्कार त्याहान भेटला त्याविषयी त्यांची मनामजार काय प्रतिक्रिया होती ह्या त्यांची जेवणाची आहे.
जय आदिवासी. ही जे म्हणताना आदर्श ग्रामसेवक पुरस्कार भेटला आहे तुम्हा एकट्याच्या नाही आहे, ही तुमची सभांची सहकार्याची पावती आहे, आपली समाजाची पावती आहे ना. अशा प्रशासकीय कामा करत असताना दोन्ही बाजू धरणं पडते ती आपण. एक आपला समाज जसं त्यांना समजायकन सांगणं पडतो, त्याची नंतर काही प्रशासकीय बा बाबी राहते ती त्या नियमांकन करणं पडते ते. आणि ही सब असा ताळमेळ होला शिवाय आपण ही हमी बी नाही काम करू शकतो जसं ग्रामसेवक पदी राहिल्यावर. तर ही समन्वय साधिकन आपला कौशल्य वापरिकन पुरी गावकऱ्यांच्या काम करणं पडतो, तेव्हा गावाच्या बी सहकार्य राहतो आणि हमी त्या म्हणजे यशस्वी होता. त्यानंतर मग ह्या पुढं शासन त्याची दखल घेतो की ह्या आदिवासी पेसा गावांमध्ये काम करणार की कसं गा ग्रामसेवक ती त्यांना कशी प्रकारे काम केला त्याची दखल ली का हे असं पुरस्कार वितरित होतं. ती म्हणताल आपली समाजाला म्हणा गावकऱ्यांना म्हणा सबंध सांगू इच्छिता की इमानदारीकन काम करवाच्या, नियमानकन काम करवाच्या. त्या तशा कामं केल्यानंतर जे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सबंध सदस्य यांच्या आणि ग्रामसेवकांच्या ताळमेळ होल्याशिवाय गावाचा विकास होऊ नाही शकत. ती गावाचा विकास साधवाच्या, समन्वय करवाच्या ही ग्रामपंचायत, ग्रामसेवक, प्रशासकीय जे अधिकारी राहतात ती यांची ताळमेळशिवाय ह्या गावाचा विकास होऊ नाही शकत. त्याकरता गावकऱ्यांच्या सहकार्य असल्याशिवाय.